गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम no, बॅक टू माय चॅनल आज आषाढी एकादशी आमगेर आषाढी एकादशीची नैवेद्य म्हणून करतात रोटी आणि उसळ आणि कण्ण हांगा तुम्हाला सगळ्यांगेर ते दिसतले सो आता आम्ही करपाया आणि बऱ्याच फावटी हांवें तुमकां कण्ण दाखलेले असा आयज उसळ दाखयता आणि येस उसळ सुद्धा दाखयल्ली आसा पूण दाखयता आयज सो so, येस yes, चला दिसाची सुरुवात करूया आणि दिनेश फोडे गेलो तरी काम असं त्याचे म्हणून तर आता येतलो तो थोड्या वेळात सो so, हवे अजून चा बी काय नाले नेले आणि आयले कारण की ते नवून धुवून तो नैवेद्य करता सो येस तर हे चणे असा जे आता हा हो। कुकरात सुमते लायता सो so, हगाओ पीठ मळता हवे चितले चणे शिजता तसं हा पीठ मळून घेऊ आणि चपात्यो करून घेऊ आणि एक बरे किती असतं जणां दिसा शीत बी कर फक्त उसळ आणि रोटी आणि कण्ण बरे त्यात सुद्धा हावे अजून एफर्ट घातले आणि हावे किती केलं ते सांगता तुम्हाला पीठ वळून झाले असा ॲक्च्युली हा पहिली ती उसळ करप आशिले पुढ कित झाले चढे शिजूकूत दा त्याला लागून हा आता किती केले अर्धे चढे घातले आणि अजून दहा शिटयो दिता मिनिमम वीस शिटयो झाल्यो असा सो uh, so, तेवसर चितले की चला रोटी करुया तर म्हणजे चपाती रोटी जे किंवा ते करतले आता हा सो so, चला आता रोटी करता एका तो सर ते शिजतलेच अशे म्हणतात की uh... हे खरे असा की ना ते खबर ना पण हे हांवें स्वतः प्रत्यक्षात अनुभवले असा जे तुमचा मूड बरो असं तुमचे जे जेवण असा नी तो मूड त्याच्यात उतरता आणि ते जेवण तसेच तयार जाता तुम्ही जर चिडचिड्या मनात जेवण तर जेवण पया मुद्दाम पयाा तुम्ही जळले जळले जाता ना आणि किंवा जाता सो so, हांव सदा ट्राय करता की म्हाजो मूड चागलो असू नी आणि आणि हा जेव्हा किचनात वतले ते जेवण बरे जाल्या पुरो सो so, हो सद प्रयत्न असता तर रोटी करता करता आज हा तुमच्याकडे उलयतां बरे आमकां बायलांक न्ही प्रशंसा केल्ली चड आवडटा म्हणजे तारीफ कोणी केली न्ही घरच्या दी स्पेशली जाल्यार खूप आवडता आम्ही केलेले जे पदार्थ ते जर भरभरून तोंड भरून कौतुक केले जाल्यार असे दिसता की भरून पावले म्हणून होय न्ही सो की जाता कोण करता तारीफ uh, बऱ्याच फावटी घरची की ते म्हणून तारीफ करतली तुमची सदा तुमचे कौतुक थोडीच करतली आणि असे व्हाट दिसता की आपण इतले एफर्ट घालून जेवण केले आणि कोणीच असे कौतुक करू ते बरे दिसतं की आम्ही तर बरे केले सो त्याच्या एक उपाय असा किती हे फॉलो करता तुम्हाला असे दिसतं नाही की तुमचे कोणच कौतुक को करना जाल्या मिरच्या फुड्यात मिरराच्या मुखार उभे रहा आणि तुमचे नाव घे जसे आव घेता माझे नाव वेल्डन प्रियंका खूप सुंदर जेवण केलंस अप्रतिम काय जेवण करतेस ग तू असंच करत जा असंच तुझं जेवण चांगलं कर आणि आऊ तोंड भरून माझे कौतुक करता आणि माझा आत्मा जो खुश जाता नी हे थोडं फनी आहे बट रिअली हे एक थेरपी आहे जे हा माझे ट्राय करता तुम्ही दिसले की आपले कौतुक को कोणूच करता जर हे नक्की ट्राय करा खरेच वक करता हे आता मी उसळ करपाक घेऊया हंगा दोन चमचे हांवें तेल घातलेले असा दोन रफली चॉप केलेले हरवे मिरसांगो पाव चमचो हिंग चार पाच करविला आणि इल्ली वली कोथमीर घातली आणि सासवां घातले अर्दो चमचो आणि हळद घालता अर्धो चमचो आता हे सगळे नी जीव करुया एक छोटी वाटी गोड हांवें तासून दवलेले हो असा हे हांवें माप घेऊनच सांगता तुमकां एक छोटी वाटी असा तर तेही घालूया सोमते म्हटल्या मेल्ट जातले नी त्या लागून उन्न केले मुगाच्या डाळीचे ह्याच्यात अर्धी लोकांनी ह्या घालता पानं घालता हळदीची पण हा हळदीची पानं बी काय घालू ना हावे फक्त वेलची पिठो घातलं ऑलमोस्ट जाऊक आणि हंगानी हंगा चणे धवे चणे असा जे हा उकडून दवलेले असा आम्हाला इतकेच जय दाखयता इतके हा का शिटो मिनिमम मला वीस मारुच पडलो आणि हवे डबल केले प ते आता करत असा ते सादे आणि हे तिखट वाले आईक आमचे सादे आवाड आणि त्याका साधे करता आणि हे सगळ्यात चटपटी आवडतं म्हणून हा हे मसालो घालून केलो तिखट मे यल्लो झाले त्याच्यातच आम्ही नी घालया हे सादे वाले म्हणजे ह्याच्यात काय ना फक्त मीठ आणि हे असं मिरसांग आणि गोडबी हे साधे आणि ते वाले हा दोन्ही तुम्हाला एक्चुली दाखवलेले असं मीठ घालत ओके ओली कोथंबीर आणि ओले सय ते सगळे नी कर ऑलरेडी रॅम कसेच झाले असं दिनेशाक असलेच असे रॅम कसे जे हाताना मऊ लागप सो तुमका मागीर हा थाळी दाखयता आजची आषाढी एकादशीची थाळी इल्ले घालता उदक चढ घालना अजून या जाऊनी म्हणून मशी ग्रेवी कशी जाऊन चला हे जाऊनी माग तयार असा आमची उसळ बंद करता गॅस आणि मागीर मी या आता मातशी ग्रेव्ही टाईप दवरली हांवेन हलकीशी सामकी सुको ना खावपाक बरी लागपाक जाय ताका लागून सो हांगा तयार आसा उसळ आतां मागीर दाखयता तुमकां चला तर मित्रांनो म्हजे जेवण सगळें जाल्लें आसा फायदली आतां हांवें सुटकेचो श्वास घेतलो आणि विचार केलो चला आयदनां घासुया आणि रोजच्या प्रमाणे तुमच्या कडेन उलोवया सुद्दां थोडे बरें आयज असा आषाढी एकादशी आणि या दिसा जर कोणाची याद जाता तर ते म्हटल्या आमच्या शेजारचे बाबा हरिओम बाबा म्हणता मी आणि आता ते दा मागच्याच वर्षी त्यांचं त्यांना देवाज्ञा झाली पण ते दर वर्षा आम्ही लहान असताना पंढरपुराक वताले आणि पंढरपूरसून येताना यादी देवचा प्रसाद सो मला सदां जे जे ही आषाढी एकादशी येतानी मला त्या बाबांची याद येतात सो एक आ, अजून एक आठवण आली की आम्ही सगळे परिवार जे म्हणजे आजी आजोबा आशिले हयात आशिले त्यांना आम्ही सगळी जणां मिळून पंढरपुरात गेली आणि देवाचे दर्शन घेतलेले हे पया माझी आयदना सुद्धा घासून झाली आता आम्ही या मशी आता हंगाचे काम झाले चलो जलो हे चिटुकले पिटुकले ये असतं मधी मधी मम्मा खू गा सांगता रोटी केळे ही उसळ जी फक्त आई धवी उसळ ही तांबडी उसळ आणि ही आ, हे असा कण्ण तर या जेवपा Three hours later. त्यांचे कुठून काळोख असा आणि ही सगळी पया इंडक्शन सगळी पडली <laughs> लाईट आयली फायनली आणि आज आमच्या घरात कोण ना हा भीत निधल्या प्रिनेश दोळात गेलो आज आषाढी एकादशी किती असता प्रोग्राम बी तो खरी दुसरीकडे गेलो प्रिनेश जेव्हा सो घरात ई वाव दाख वेगळ्याच कलरचे ना वाव ते भिऊन वतले त्या लाईट घालू ना पिंटू महाराज आणि थुई सकल आमचे छोटेसे मिनू असा बाकी सगळे खुई असा निदली असतली थणी बी पडटा नी म थंड बी जाता नी पावसाक लागून वातावरण त्यांना आमची माजर सगळी एकत्र रोतात गेट <laughs> टुगेदर त्यांचे दोळात भजन चालले आवाज येतात सो so, हेनी खूप दिसता दिसतं म्हटलं असे की असे देवळातून आवाज येतात देवते भजन बी जाता त्याचं परत गायन बी चलता ते मला खूप आवड एकदा दोनदा गेले गेल् बसप आता कित जातं आमची स्वप्नं आणि समकी अशी बुळबुळीत झाली मला खूप भय दिसता बी पडतले म्हणून म्हणून सध्या हा वसना आणि आता फाल्या पळया रिक्षा असली तरच होतले कारण की मला तितले जायना चल वयर जीव वयर येत सामको माझं च गेले झाल्या सो येस so, yes. <laughs> प्रिनेशाची फाल्याची तयारी झाली असा बरे फाल्या किती असा तुम्हाला सांगता असा शाळेत त्यांच्या दिंडी असा आणि दर त्यांच्या शाळेतली जी दिंडी असता ती एक तर शाळेत असतात नाल्या दत्त मंदिरात असतात सो so, त्यांच्या शाळेपासून दत्त मंदिरापर्यंत दिंडी येतली आणि भीतर थुई दिसता डिटी खेळ पावसाचे पावसात असं किती करता तो पावस पाऊस जर चढ पडलो ते मंदिराच्या भीतच दिंडीचं ह्या करतले बाकी हांव दर दाखयता ते दाखय तुम्हाला आणि पळोवया म्हाका पळया मेळ्ळें रिक्षा आसली तर होतले नाल्या नो ह सो चला सो so, मित्रांनो बरीच रात झाली असा आणि फाल्याची तयारी सुद्धा करपाची असा फायला बेगीन सो येस आय होप so, yes, तुम्हाला आयचो ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडलो झाला लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळ्या फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट